सदरक्षणाय खल निग्रहणाय हे ब्रीदवाक्य मनात ठेवून सदैव पोलीस कर्तव्य बजावत असतात. हे कर्तव्य बजावत असताना पोलिसांना कधीकधी पोलिसी खाक्या दाखवावा लागतो, मात्र या खाकीमध्ये एक मनुष्यच असतो. या खाकीत वडिलाचं प्रेम आणि आईची 'ममता' लपलेली असते. याचा प्रत्यय आलाय बुलढाणा येथील शहर पोलीस स्टेशनमध्ये. शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या योगिता शेळके या कर्मचाऱ्यांनी एका दिवसाच्या मुलीला स्वतःचे दूध पाजून तिची भूक त्यावेळी भागवली आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक होत आहे. या प्रकारामुळे खाकीमधील 'ममता' समोर आली आहे. या महिला कर्मचाऱ्याचे नाव आहे योगिता शेळके. आपण त्यांच्याशी बोलूयात आणि त्या दिवशी नेमका काय प्रकार घडला त्याबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. त्या दिवशी नेमका काय प्रकार घडला होता आणि ती मुलगी कुठून आली होती?
नमस्कार, माझं नाव योगिता शिवाजी डुकरे, पोस्टिंग बुलढाणा शहर. मंगळवारच्या दिवशी रात्री 8:30च्या दरम्यान एक महिला ही छोटंसं बाळ घेऊन डायरीवर बसलेली होती आणि त्यावेळेस माझी ड्युटी संपलेली होती. मला ही बाळ असल्यामुळे मला असं वाटलं ही लेडीज इथे का बसलेली आहे, तर मी सहजच विचारलं, ताई तुम्ही कुठून आलात? तर त्यांनी मला सांगितलं की मी लोणारहून आलेली आहे. आणि म्हटलं हे बाळ, तर मग हे बाळ एकाच दिवसाचं आहे. म्हटलं तुमचं नाही आहे? तर म्हणे नाही माझं नाही आहे हे बाळ. मग खूप रडत असल्यामुळे मी त्या बाळाला म्हटलं मी पाहू का त्याला, घेऊ का माझ्याजवळ? तर त्यांनी मला सांगितलं हो घेऊ शकता म्हणे. मग मी ते बाळ घेतलं, माझं बाळ हे छोटंसं मी खाली ठेवलं आणि त्या बाळाला घेतलं. माझ्याजवळ जसं मी त्या बाळाला घेतलं तसं ते बाळ खूप शांत झालं. मला म्हणजे असं एकदम वेगळं असं झालं की बा म्हणजे आहे आपल्यामध्येही आहे काहीतरी की हे बाळ आपल्याजवळ येऊन शांत झालं. खूप मनाला एकदम म्हणजे भारी वाटलं मला की ते बाळ शांत झाल्यामुळे. आणि ते असं हे करत होतं म्हणजे असं शांत राहिल्यामुळे, असं शांत पडल्यामुळे मलाही खूप बरं वाटलं. मग म्हटलं तुम्ही या बाळाला काही दिलं नाही का? तर म्हणे आम्हाला हे बाळ लोणार येथे सापडलेलं आहे, आम्ही सकाळपासून या बाळाला घेऊन इथे आलेलो आहे, या बाळाला आम्हाला आश्रमात टाकायचं आहे, पण तुम्ही सहकार्य करा. तर मी म्हटलं सहकार्य करू, पण अगोदर म्हटलं या बाळाला तुम्ही काही दिलेलं आहे का? तर त्यांनी मला सांगितलं नाही म्हणे, आम्ही काहीच दिलं नाही. मग म्हटलं मी याला माझं दूध पाजलं चालेल का? आणि जे आमचे सहकारी आहे बरेच जण, तर ते म्हणे खूप छान. तर मी त्या बाळाला घेऊन आणि त्या बाईलाही घेऊन वायरलेस रूममध्ये आले आणि बाळाला दूध पाजलं.
मंगळवार रोजी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एक इसम एक मुलीला, छोट्या मुलीला घेऊन आला. त्याला विचारलं असता त्याने सांगितले की सदर त्याला तो लोणार येथील असल्यास त्याने सांगितले. त्याला विचारलं की मुलगी कोणाची आहे, त्याचे असे म्हणणे झाले की एक लोणार शहरामध्ये एक वेडी वेळसरबाई आहे, त्या वेळसरबाईची ही मुलगी आहे. सदर मुलगी तिचा जर त्या मुलीजवळ राहिली असती, त्या बाईजवळ राहिली असती, तिचा मृत्यू झाला असता. त्याकरता मी तिला अनाथालयामध्ये दाखल करण्यासाठी आणलं. अनाथालयामध्ये ज्यावेळेस तो बुलढाणा येथे आला, त्यांनी सांगितले की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही तक्रार करा, तेव्हाच आम्ही सदर मुलीला ॲडमिट करतो. मग सदर बाबीवरून थोडा संशय वाटल्याने मी माननीय SP विश्व पानसरे सर यांना फोन केला. सरांनी सांगितले की सदर त्या आधी त्या मुलीचा उपचाराकरता तिला दवाखान्यात ॲडमिट करा, त्यानंतर PSO Lonar यांना फोन करा आणि नेमका काय प्रकार आहे हा शोधा, असे त्यांनी मला गायडन्स केले, मार्गदर्शन केले. त्यावरून आम्ही तत्काळ सदर मुलीला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर सदर मुलीला सध्या त्यावेळेस ICUला ॲडमिट केलेला आहे. अजूनही त्या मुलीवर सध्या उपचार चालू आहे. त्या दरम्यान लोणार PSO यांना आम्ही कॉल केला. कॉल केला असता त्या मुलीचा छोटा एक नवजात शिशु जे आहे तिचा एक दिवसाआधीच म्हणजे त्या दिवशीच सकाळी जन्म झालेला होता आणि सदर बाब ही मुलीचा काही अनैतिक संबंधातून त्या मुलीचा जन्म झालेला होता. त्यावरून लोणार येथे पोलीस स्टेशन येथे 376 तसेच पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे.
सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे पोलीस विभागामार्फत 3 सप्टेंबरच्या रात्रीला एक बाळ ॲडमिट करण्यात आलं. त्या बाळाचं जन्मतः वजन कमी होते, त्यामुळे बाळाला आवश्यक असलेले उपचार हे आमचे ड्युटीवर जे असलेले बालरोगतज्ञ आणि ड्युटी मेडिकल ऑफिसर यांनी तात्काळ बाळाची सखोल तपासणी करून त्यानंतर जे आवश्यक ट्रीटमेंट आहे ती करण्यात आली. त्या दिवसापासून सर्व आमच्या यंत्रणेचं त्या बाळाकडे जातीने लक्ष आहे आणि ते लक्ष ठेवत असताना मी सुद्धा त्याचा रोज आढावा घेतो. आज सकाळी मॉर्निंग राऊंडमध्ये मी ते बाळ तपासलं. बाळ तपासल्यानंतर मला त्याची जी प्रकृती आहे ती चांगली आढळली. अशाच पद्धतीने मी त्या बाळाची काळजी घेण्यासाठी आणि तत्परतेने त्या बाळाला लागलेलं औषध उपचार असतील ते कसे मिळतील याकडे सर्व त्या वार्डचे डॉक्टर्स आणि इन्चार्ज सिस्टर यांना लक्ष द्यायला सांगितले आणि वेळोवेळी मला अवगत करायला सांगितले.